गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील कोहलगाव येथील निसर्गरम्य पश्चिमेस डोंगर माथ्यावर वसलेली गुफा वाली माता मंदिर हे एक ऐतिहासिक व जागृत तीर्थक्षेत्र असून आजही विकासापासून वंचित आहे. पिढ्यानपिढ्या भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र असलेल्या या मंदिराभोवती अद्वितीय नैसर्गिक सौंदर्य लाभले. परंतु राखीव जंगलाचा भाग असल्यामुळं देवस्थानचा विकास शासकीय कायद्याच्या कचाट्यात अडकून राहिलाय. या मंदिर परिसरात दरवर्षी नवरात्रीत भव्य सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलं जातं. सलग नऊ दिवस धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी भाविकांना मिळते. या काळात दोनशे ते तीनशे मनोकामना ज्योती प्रज्वलित होतात. सकाळी आणि संध्याकाळी भाविकांसाठी महाप्रसादाची सोय केली जाते. पंचक्रोशीतील सर्व गावांचे हे आराध्य दैवत असल्यानं हजारो भाविक भक्तिभावानं येथे येतात व आपली मनोकामना मातेच्या चरणी अर्पण करतात. निसर्गरम्य तलाव, डोंगरावरील गुफा, जंगलातून जाणारा रस्ता हे सर्व पर्यटक व भक्तांचं मन मोहून टाकतात. तरी देखील मंदिर, रस्ता व परिसराचा कोणताही विकास झालेला नाही. यामागे सर्वात मोठा अडथळा म्हणजे हा भाग राखीव जंगलात येत असल्यामुळे धार्मिक व सांस्कृतिक हक्क अधिकृतपणे हस्तांतरित झालेले नाहीत. वनहक्क कायद्याचा कलम तीन दोन अंतर्गत मंदिर, महोत्सव स्थळ व जाणारा रस्ता ट्रस्ट किंवा ग्रामपंचायतच्या ताब्यात यायला हवा होता, पण तसा प्रस्ताव आजवर मार्गी लागला नाही. सध्या ग्रामपंचायत व ट्रस्टच्या माध्यमातून काही मूलभूत सुविधा उभारण्यात आल्या आहेत. ग्रामपंचायतीकडून रस्ता दुरुस्ती, शौचालये, लहान सभामंडप तर ट्रस्टकडून कीर्तन मंडप, मनोकामना ज्योतीसाठी शेड उभारण्यात आलंय. पण मोठ्या प्रमाणात विकासासाठी शासकीय परवानग्यांची आवश्यकता भासत आहे. तरी पण सांस्कृतिक कार्यासाठी राज्य शासनानं केंद्र शासनाला पाठपुरावा करून ट्रस्टच्या नावे जमीन हस्तांतरित करण्यात यावी, तरच गुफावाली माता मंदिराला अ दर्जाचं तीर्थक्षेत्र घोषित करून मोठ्या प्रमाणात निधी आणता येईल व मंदिर परिसराचा सर्वांगीण विकास साधता येणार आहे, अशी अपेक्षा भाविकांनी व्यक्त केली.
शक्तिपीठापैकी कोहलगाव हे दुर्गा मातेचं डोंगरावरील मंदिर एक अत्यंत जागृत देवस्थान म्हणून मानले जाते. नवेगाव बांधवरून सहा किलोमीटर अंतरावर कोहलगाव या गावापासून पश्चिमेकडे हे शक्तिपीठ विराजमान आहे. अत्यंत निसर्गरम्य जंगलातून जाणारा रस्ता, तलावाच्या काठाशी आणि डोंगराच्या टोकावर गुफेमध्ये हे दुर्गा मातेचं अस्तित्व आहे. या परिसरात दरवर्षीच लाखो भाविक भेट देत असतात. परिसरातील पंचकोशीतील लोक या मंदिराला आपले श्रद्धास्थान मानून वर्षभर पूजा अर्चा करत असतात. दरवर्षी नवरात्रीनिमित्त या ठिकाणी मोठा नवरात्री महोत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी दोनशेच्या घरामध्ये मनोकामना ज्योत पेटवल्या जातात. त्यानुसार रोज सायंकाळी येणाऱ्या सर्व पर्यटकांना व भावनी भक्तगणांना या ठिकाणी मोफत जेवणाची सोय केली जाते. स्वतंत्र रस्ता, शौचालय, पार्किंग शेड ह्या साऱ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. परंतु मातेचं मंदिर हे डोंगराच्या टोकावर गुफेमध्ये असल्यामुळे हा भाग वन कायद्याअंतर्गत राखीव जंगलामध्ये येतो आणि त्यामुळे या भागाचा विकास करणे आता अडचणीचे झालेले आहे. वन कायद्यामधून या भागाला मुक्त करण्याकरिता वन हक्क कायद्याअंतर्गत तीन दोन कलमनुसार ग्रामपंचायतमार्फत एक हेक्टर जमीन मागणीचा प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे. सदर प्रस्तावाचा पाठपुरावा करून क्षेत्राचे आमदार माननीय राजकुमार बडोले यांच्या माध्यमानं या परिसराला एक हेक्टर जागेची सांस्कृतिक कार्याकरिता मागणी करून परिसराचा विकास करण्याचे उद्देश समोर ठेवले आहे. सदर प्रस्ताव राज्य शासनाकडून केंद्र शासनाकडे पाठवून त्वरित ही जागा मागितली जाईल व या परिसराचा संपूर्ण विकास करण्याचे ध्येय आता आमच्या डोळ्यासमोर आहे आणि येणाऱ्या दिवसात या तीर्थक्षेत्राला क दर्जा प्राप्त करून जिल्हा परिषदेच्या व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन कमिटी अंतर्गत मोठ्या प्रमाणात निधी आणून या क्षेत्राचा विकास करू. धन्यवाद.
मी ह्या माता मंदिराचा पुजारी. मी इथं कमीत कमी आता पस बत्तीस तेहतीस वर्ष झाला पूजा करत आहो. येथे अजूनही आमचा काही ह्या माताजीचा काही विकास झाला नाही. फारीस फारीच असल्यामुळे वन व वन कायदा असल्यामुळे तर आम्हाला हे जागा आमच्या हकामध्ये यावा असं आमची विनंती आहे. सर्वांची उप उपस्थित आहे इथं. इथं कमीत कमी दोन क्विंटलच्या जवळपास रोज महाप्रसाद होतात
दीड ते दोन हजार लोक जेवण करतात इथं.
इथं.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.